कोण म्हणते देणार नाही? अरे कोण म्हणते देणार नाही? अरे नोकऱ्या आमच्या हक्काच्या, नोकऱ्या आमच्या हक्काच्या. अरे महाराष्ट्र शासन होश में आओ, अरे महाराष्ट्र शासन होश में आओ. एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. पेसा भरती, पेसा भरती. भीक नको, हक्क हवा, भीक नको, हक्क हवा.
कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
आदिवासी
पेसा भरती झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. भीक नको, हक्क पाहिजे.
सुधीनारिया रे लो.
आपण सरकारला हे सांगण्यासाठी आलेलो आहोत की आमच्या सहनशीलतेचा अंत बघू नका. हा, येऊ द्या, येऊ द्या. पेशंट असेल तरी येऊ द्या, घेऊन या. बारके आणा त्यांना. हा, ॲम्ब्युलन्स असेल, कोणी पेशंट असेल, आम्ही सोडणार त्यांना. पण पेशंट समोर असेल कोणाला घेऊन येऊ नका, तेही बरोबर होणार नाही. हा हा, ते मान्य आहे, बरोबर. हो, पण ते आपल्याला पेशंट सोडावं लागेल. हा, आता आपलं कसं असतं, मग एकदा आपण जोशमध्ये आलो का मग तसं नाही. हा,
शिंदे सरकार होश में आओ, महाराष्ट्र के शिंदे सरकार होश में आओ, महाराष्ट्र के शिंदे सरकार होश में आओ, शिंदे सरकार होश में आओ। पेसा भरती सुरू करा, पेसा भरती सुरू करा, शिंदे सरकार पेसा भरती सुरू करा, शिंदे सरकार पेसा भरती सुरू करा।
तमाम सर्व समाज बांधव, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पालघर जिल्ह्याची निर्मिती दोन हजार चौदा ला झाली. दोन हजार चौदा ला पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली आणि नऊ जून दोन हजार चौदा ला आपण कोणीही न मागताना या ठिकाणी निकोले साहेब, भुसारा साहेब हे दोन्ही आमदार या ठिकाणी आहेत, ब्रायन लोबो जे आहेत जिल्हा परिषदेचे आपले माजी समाज कल्याण सभापती काशीनाथ चौधरी जे आहेत, एल्गार आघाडीचे विराज गडग आहेत, त्याचबरोबर आळेजी उपस्थित आहेत.
तिथे आवाज नाही येत, तिथे येऊन बोला. उमरे सर्वांना आवाज जात नाही, इथे येऊन बोलायचे. सर्व महाविकास आघाडीचे नेत्यांनी इथे येऊन बोलायचे, तिथे आवाज नाही येत, सर्व मागच्या लोकांना आवाज नाही येत.
मला आज सांगावंसं वाटते की जी प्रस्तावना आदरणीय बेलकर सरांनी जी केली की एक ऑगस्ट पासून आपली पोरं सुशिक्षित बेरोजगार पोरं जे आदिवासी विकास विभाग आयुक्तालय नाशिक या ठिकाणी आपली बसलेले आहेत आणि त्या उपोषणाची, आमरण उपोषणाची फारशी दखल इथल्या प्रशासन प्रशासनाने आणि सरकारने घेतलेली नाही. मला असं वाटते आज मला इथे पोलीस प्रशासनाला, महसूल विभागाला, जे कोणी आलेले असतील प्रशासनातले त्यांना सगळ्यांना एक विनंती करायची आहे की बाबांना तुम्ही एवढा फौज फाटा आमच्यासाठी ठेवलात, हाच फौज फाटा आणि इथे बसलेले आम्ही कशासाठी बसलेलो आहोत ह्याचा अहवाल जर पोलीस प्रशासनाने केंद्र सरकार व राज्य सरकारला दिला तर आमच्या भरती नक्कीच होतील, हा मला विश्वास आहे. एक ऑगस्ट, आता ऑगस्ट ऑगस्ट महिन्याचा आहे, एक ऑगस्ट दोन हजार चौदाला जेव्हा जिल्हा झाला तेव्हा आदरणीय माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांना आम्ही काळे झेंडे दाखवले. आम्हाला पोलिसांनी पिंजऱ्यामध्ये त्या पालघरच्या त्या कुठेतरी आतमध्ये तिकडे आम्हाला नेऊन ठेवलं. आमची मागणी ही होती आमची मागणी ही होती की आम्हाला आमचा आदिवासी स्वायत्त जिल्हा मिळाला पाहिजे, जो पाचव्या अनुसूचीला धरून आहे. आम्ही सरकारकडे किंवा प्रशासनाकडे भीक मागत नाहीत. आम्ही सरकारला आणि प्रशासनाला हे सांगतो की आमच्या भारताच्या संविधानामध्ये ज्या संविधानाप्रमाणे देश चालतो त्या त्या संविधानाच्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे की आदिवासींच्या अनुसूचित क्षेत्राला आदिवासींचा स्वायत्त जिल्हा जिल्हा मिळाला पाहिजे. ही आमची प्रमुख मागणी दोन हजार चौदाला होती. दोन हजार चौदा पंधराला ह्याच ठिकाणी ह्याच ठिकाणी ह्याच धर्तीवर पराड याने किरण गहला.
हॅलो हॅलो हा हॅलो.